देगलूर बिलोली तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा अद्याप जमा झालेला नसून यासाठी देगलूर तालुका कृषी कार्यालयामध्ये शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला form, Aadhaar card, bank passbook तसेच क्लेम केल्यानंतर मिळणारी डॉकेट I D घेऊन तालुका कृषी अधिकारी देगलूर कार्यालयामध्ये जमा करण्यासाठी शेतकरी उपस्थित आहेत. परंतु काही शेतकऱ्यांकडे डॉकेट I D नसल्यामुळे या शेतकऱ्यांना पीक विमाचा लाभ मिळणार नाही का, असा प्रश्न शेतकऱ्यांतून आता उपस्थित केला जात आहे.
नमस्कार, मी माधव पाटील केरुरे, सुगाव, तालुका देगलूर या तालुक्यातून आम्ही आज शेतकरी आज देगलूर तालुका कृषी अधिकाऱ्याला एवढे शेतकरी जमा झालो आहोत की माझं कलेक्टर साहेबाला माझी नम्र विनंती आहे की तालुका तक्रार निवारण समितीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये की अध्यादेश कलेक्टर साहेबांनी काढले की तक्रार अ, तालुका निवारण समितीच्या माध्यमातून कृषी ऑप- ऑफिसला, कृषी कार्यालयाला आपले अर्ज सादर करायला करावेत. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की साहेब, काही जणांपाशी डॉक्युमेंट आयडिया आहेत आणि काही काही शेतकऱ्यापाशी डॉक्युमेंट आयडिया नाहीत आणि तसेच काही जे आमच्या देगलूर तालुक्याच्या मधले पंधराशे छप्पन लोक जे शेतकरी ऑफलाईन पद्धतीने सुद्धा आज कृषी कार्यालयामार्फत म्हणजे विमा कंपनीला तक्रार नोंदवून सुद्धा हा विमा कंपनी आम्हाला या शेतकऱ्याला आज आतापर्यंत तुटपुंजी देत आहे. म्हणजे म्हणायचं मला आहे की काही जणाला काही पैसे जास्तच पडलेत, म्हणजे तेच त्याच्या पद्धतीनं पडलेत, म्हणजे नुकसान झालं म्हणून पैसे पडलेत आणि काही शेतकऱ्याला तुटपुंजी पडलेली आहे. तर मला कलेक्टर साहेबाला विनंती आहे की या तारखेची म्हणजे या क्लेमची तारीख वाढवून देऊन शेतकऱ्याच्या अशा रांगा लागत आहेत.